शेंगाच्या गोण्या आहे एक दोन, त्या घेते सोबत, कारण घरीच टेरेसवर टाकायच्या आहे सुकवायला. इथं आहे ना सारखा पाऊस. प्रसाद आहे पाय खाली तिथं.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हम्म. वात थोडीशी कमी कर, मोठी झाली.
आज सोमवार आहे मम्मी.
हां.
आज माझा पेपर आहे, त्यामुळे मी सकाळी सकाळी रेडी झाली आहे. मी आज पहाटे साडेपाच पासून उठलेली आहे. मस्त मिस्टर पण माझ्यासोबत येत आहे, त्याच्यामुळे मग भाजी चपाती केली. आज सोमवार असल्यामुळे मला उपवास आहे, मग खिचडी वगैरे केली, डब टिफिन वगैरे पॅक केला, चहा पाणी झाला, दूध पिलं. आता मम्मीकडे आले, मला केटल पाहिजे होती म्हणून तर आता केटल घेते आणि निघते. आता मला निघायचे पाच मिनिटात. जालन्याला जायला दोन तीन तास लागतात समृद्धी हायवेवरनं.
हां. हम्म.
अकरा वाजता पेपर आहे, दहापर्यंत पोहोचू आम्ही.
कशाने चालली पण?
कार नाही, हां फोर व्हीलरने.
फोर व्हीलर केली का? जपून जा आणि बेस्ट ऑफ लक तुला.
हां, thank you thank you. थांब मला पाया पडू दे.
नको नको, वाकू नको वाकू नको. हा, काही नाही, पडल्यासारखे पाय, आशीर्वाद आहेच.
हां <laughs>
<laughs> आणि लाडू घेऊन जाय खारी खोबऱ्याचे.
हां नेते ना.
हं.
हां
ऐक ना, ही खालचं काढून घे, बेस असा काढून घे ठेवताना.
हां हे लावायचं, नंतर याच्यावर ठेवायचं आणि हे बटन चालू करायचं ना.
हां, असं ठेवायचं. हां, खाली आहे ना, इथं खाली पाणी नाही लागून द्यायचं.
इथं इथं ना, इथं खाली ना, माहिती मला ते.
अरे हां, पाणी नाही लागून द्यायचं.
आम्ही आम्ही हॉस्टेलला वापरायचो ना, फक्त ती थोडी वेगळी होती, ही थोडी वेगळी आहे.
हां हां.
पण केटल केटल आहे, घेऊन जाते जाताना.
पूजा सकाळी सकाळी आली, मी झोपेलच होती, आंघोळ काही झाली नाही माझी. ती आल्यानंतर मी उठली आणि केटल घ्यायला आली. तर पूजा आता जालनाला चालली, तुम्हाला माहितीच आहे, तिची एक्झाम आहे. किती, तीन दिवस का चार का?
तीन दिवस.
तीन दिवस चालली आहे. आणि तिला म्हटलं थोडंसं हातानेच केटलमध्ये भाजी, काही राईस काही बनवू शकते, चहा कॉफी, बाहेरचं खाऊ नको. थोडासा किराणा घेतला का?
घेतलं,
तांदूळ वगैरे, पोहे, उपमा करायला रवा,
याच्यात राईस होतो,
मग सर्व होतं त्यामध्ये, सगळं होतं. चहा कॉफी होती, पोहे.
फक्त चहा कॉफी ती घेतली आहे, तांदूळ वगैरे नाही घेतले.
अगं मग घे ना, मसाले भात, खिचडी भात सगळं होतं. हां, तुला बोलले ना मी, भाज्या होता, सुक्या भाज्या, पातळ भाज्या सगळं होतं. घेऊन जाय. टाक ना पूर्ण.
पूर्ण टाकू.
हां टाक, घे झाकण लावून. बरं,
येऊ का ग?
हां हां, बाय.
Bye bye.
गेल्यावर फोन कर मला पोचल्यावर.
हो.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला मस्त सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. माझी आंघोळ झाली, घरातली साफसफाई आवरली आणि आपला राहुल दादा उठल्या उठल्या पहिले ऑर्डर चेक करत असतो, कारण खूप सारे मेसेज त्याला आलेले असतात. बघा तो पण मगाशी उठला, पण आंघोळ वगैरे बाकी त्याची, पण पहिले तो उठल्या उठल्या मेसेज चेक करतो, सर्वांना रिप्लाय देतो लाडू आणि मसाल्याच्या ऑर्डरला. आणि मस्त दिसतोय कारण केस कापले ना. मी त्या दिवशी तुम्हाला बोलली होती ना राहुल केस कापणार नाही, पण दुसऱ्याच दिवशी राहुलने केस कापले, ते पण न सांगता न बोलता.
हम्म.
गुड मॉर्निंग कर ना सर्व ताईंना मावशींना.
सगळ्या मावशींना, काकांना, दादांना, मामांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग.
हम्म आणि कसा दिसतोय आता आपला राहुल? हँडसम दिसतोय का केसांमुळे? की मोठेच केस त्याला छान दिसत होते? नक्की कमेंट करून सांगा, कारण तो कधी कटिंग करत नाही, पण त्या दिवशी त्याने न सांगता कटिंग केली. जास्त नाही पण थोडेफार तर कापले केस. आणि चला आता लाडू त्याला पॅकिंग करायचे, आंघोळ वगैरे करून घे. हां, पप्पांची पूजा झालेली आहे.
हम्म.
सकाळी सकाळी पूजा पण दिसली तुम्हाला व्हिडिओमध्ये, गेली ती जालनाला गेली असेल, कारण मी अजून तिला कॉल नाही केला.
हम्म.
ती गेल्यानंतर मग घरातला आवर आवरत होती ना. आज पण आम्हाला लाडू आणि मसाले बनवायचे, तर चला आजचाही व्हिडिओ छान असणार आहे, स्किप न करता संपूर्ण बघा. आणि जमलं तर मी आज आमच्या शेतात पण जाणार आहे. चला आवरते पटापट. आज सोमवार आहे ना, तर उपवास आहे, तर थोडासा गुळाचा मस्त चहा बनवते. आणि त्यानंतर मग लाडूचं सर्व साहित्य वरतीच काढून ठेवलं. साबुदाणा पण भिजत टाकला मिस्टरांना, त्यांना पण उपवास असतो ना, सकाळी टाकला. तर त्यांना मी बोलली की दुपारी मला घ्यायला या, पण मग बघू आता येता की नाही.
एका ताईंनी विचारलं होतं गुळाचा चहा कसा करतात ते पण दाखवा, म्हणून म्हटलं चला एक कप चहा बनवते. इथे मी अगदी थोडीशी चहा पावडर टाकायची असते, कोरा चहा करते मी, आणि त्यामध्ये गूळ गोडीनुसार टाकायचा. तर हा देशी गूळ मी जो लाडूसाठी वापरते ना तोच मी चहासाठी पण वापरते. कधी कधी आपण गुळाचा दुधाचा चहा बनवतो पण बऱ्याच वेळेस फुटतो तो, पण मी गुळाचा चहा बनवते ना अजिबात फुटत नाही. तर त्याची काही पद्धत असते चहा बनवण्याची, एक वेळेस मी ती पण नक्की दाखवेल तुम्हाला. चहामध्ये मी थोडंसं आलं किसून टाकलं आणि हे बघा अर्ध्या कपाला खाली मला चहा लागतो. सकाळच्या वातावरणामध्ये असा गरम गरम चहा प्यायला छानच वाटतं आणि बाहेर पावसाची रिमझिम चालूच असते. पावसाळा म्हटलं ना तर आपला एकदा दोनदा चहा होतोच. चहा घेतला, त्यानंतर उपवासाची साबुदाणा खिचडी बनवली, मिस्टरांना डबा भरला आणि आम्ही दोघे चाललोय शेतामध्ये. एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई शेतातला पण व्हिडिओ करा, म्हणून म्हटलं चला आज मस्त वातावरण आहे, थोडंसं ऊन पण पडलेलं आहे. घरातून निघताना थोडीशी घाई गडबड होती त्यामुळे काही शूट घेतलं नाही.
काय रे काय? हे बघा, हे लगेच आलंय कुत्रं. गाडी लावली आम्ही इथे. आणि कागदाखाली ना भुईमुंगाच्या शेंगा झाकलेल्या आहे. आलो आता आम्ही इथे शेतामध्ये. मग अशी ऊन होतं कडक, पण आता ऊन गेलेलं आहे. चला आता तिकडे जाऊ. खूप काँग्रेस झालाय पावसामुळे शेतामध्ये. हे बघा, कांदे चाळीत साठवलेले आहे, तिकडे नेट लावलेलं आहे पाऊस लागू नये म्हणून चाळीला. आणि या कागदाखाली शेंगा झाकलेल्या आहे ना. आज शेतात आली मी.
दोन तीन ताई आहे ना येत असतात शेंगा खुडायला, तर एक ताई आलेल्या होत्या, त्या शेंगा खुडताय. तर शेंगांना थोडीशी माती येते कारण पावसामुळे ना शेत ओलं झालेलं आहे. कागदाखाली पण शेंगात झाकलेलं आहे मिस्टरांनी, तर कागदावर पण थोडंसं पाणी पडलेलं आहे कारण सकाळी पाऊस झाला होता. आणि हा सर्व काही पाला आहे ना उपटून ठेवलेला आहे आदल्या दिवशी, म्हणजे थोडीशी माती त्याची झटकली जाते आणि शेंगा पण छान मोकळ्या होतात. तर हे बघा शेंगा पण बऱ्याच आहे एका एका टहाळाला, झाडणे टहाळच म्हणतात <laughs> भुईमुंगाच्या पाल्याला. तर अशा प्रकारे हा सर्व काही उपटलेला आहे, आजूबाजूला सर्व काही पडलेला आहे पाला. आणि हे सर्व काही शेत आहे ना आमचं सहा बिघे म्हणजे तीन एकर, तर सर्व काही गवतच दिसतंय कारण अजून काही पीक पाणी केलेलं नाहीये.
आता आम्ही घरी चाललोय. शेंगाच्या गोण्या आहे एक दोन, त्या घेते सोबत, कारण घरीच टेरेसवर टाकायच्या आहे सुकवायला. इथं आहे ना सारखा पाऊस, सारखी उघडझाक करावी लागते, मिस्टरांची धावपळ होते. तर म्हटलं चला थोड्या थोड्या शेंगाच्या गोण्या आम्ही घरी घेऊन जातोय आणि घरी जाऊन मला लाडू मसाले पण करायचे. जास्त वेळ काही इथे थांबता येणार नाही आणि तसंही पण इथे काही काम नाही जास्त. त्या ताई मावशी मामी शेंगा खुडताय, अजून येतील काही बायका, त्या पण शेंगा खुडतात.
कांदे साठवण्यासाठी इथे चाळ केलेली, तर त्यामध्ये कांदे साठवले आम्ही आणि काही शेंगाच्या गोण्या पण चाळीत ठेवलेल्या होत्या, त्या ओल्या होऊ नये म्हणून. आता त्यातल्या दोन गोण्या आम्ही घरी घेऊन आलो. साडेबारा वाजले होते आम्हाला. या दोन शेंगाच्या गोण्या आम्ही गाडीवरच आणल्या आणि मिस्टरांनी मला लाडूला जे साहित्य लागतं ना ते पण सर्व काही आणून दिलं होतं.
मगजबी, खज खजूरचे पॅकेट आणि हे अंजीर अंजीर आणलेले आहे. एका ताईंना अंजीर घालून लाडू लागताय म्हणून. पिस्ते, यामध्ये अक्रोडे, हे काळा मनुका, पिवळे मनुके, ही पंपिंग्स बी आहे भोपळ्याची आणि हा गूळ आहे. मी हा गूळ वापरत असते चहासाठी, पण हाच वापरते. देशी गूळ छान आहे, याचा रंगही छान आहे आणि खूप गोड आहे चवीला. आणि हे सर्व <clears throat> dry fruit आहे. तर हे बघा, एकदम चांगल्यातल्या क्वालिटीचा काजू आपण ड्रायफ्रूट लाडूमध्ये, सर्वच लाडूंमध्ये वापरतो. आणि इथे आहे बदाम, तर हे पण भरपूर आणलेले आहे. हे बघा, एकदम छान बदाम आहे हे पण. आणि ही काळी खारीक आहे ना, हीच मी वापरते लाडूसाठी. ही सर्वात जास्त हाय क्वालिटीची खजूर आहे. ही चवीला खूप गोड असते आणि छान लागते. याच्या ला याचे लाडू भारी लागतात. हे मखाने आहे. हा आहे डिंक, दोन किलो आणलेला आहे. आणि इकडे साजूक तूप आहे. पाच किलोची कॅन काही मिळाली नाही, अजून आलेली नाही आहे शॉपमध्ये. तर हे सह्याद्री कंपनीचंच साजूक तूप आहे, मी हे मागवत असते, खूप छान आहे. चक्कीमधून आहे ना एकदम आम्ही खारीक आणि खोबरं असं बारीक करून आणतो, कारण आमच्याकडे नुसती खारीक बारीक करून देत नाही किंवा नुसतं खोबरंही बारीक बारीक करून देत नाही, असं एकत्र द्यावं लागतं, मग ते असं छान बारीक करून देतात. मी ना खोबरं आणि खारीक सारख्याच प्रमाणामध्ये घेते, दोन दोन किलो खारीक दोन किलो खोबरं असं घेते, मग ते चक्कीमधून आम्ही दळून आणतो. एकदम सारख्या प्रमाणामध्ये जर घेतलं ना खारीक खोबरं तर चवीला लाडू छान होतात, मस्त होतात.
लाडू बनवायला सुरुवात केली तर योगिता पण माझ्या मदतीला होती. मी ड्रायफ्रूट कट करते तर एका ताईंची मला कमेंट आलेली होती की ड्रायफ्रूट कसे कट करतात त्याचाही व्हिडिओ करा. तर मी अशाच प्रकारे विळीने किंवा सुरीने ड्रायफ्रूट यांना कट करून घेत असते. कटर मशीनचा वापर इथे मी करत नाही, कारण त्याने खूप जास्त भुगा होतो. आणि हे कापल्यानंतर आम्ही मस्त क्रिस्पी होईपर्यंत छान भाजून घेतो तुपामध्ये. आणि काही ड्रायफ्रूट मी अख्खेच असे तुपामध्ये छान भाजून घेते. हे मला डिंकाच्या खारी खोबऱ्याच्या लाडूमध्ये वापरावे लागतात, ते मी कुटून घेते. तर अशा प्रकारे मी इथे मखाना पण भाजून घेतलेला आहे, छान तीळ पण भाजून घेतले. लाडूची थोडीफार तयारी तुम्हाला दाखवते. ड्रायफ्रूट लाडूसाठी मी खोबरं आहे ना असं बारीक मिक्सरला करून घेते आणि नंतर ते मंद गॅसवरती थोडंसं ब्राऊन रंगावरती भाजून घेते. आणि जी खजूर मी वापरते ना तर सीडलेस खजूर अशा प्रकारचे मी बॉक्स आणत असते, कारण बॉक्स परवडतं. एका बॉक्समध्ये दहा के जी खजूर येते, म्हणजे अर्धा अर्धा किलोचे वीस पॅकेट येतात. तर हे सर्व काही खजूर मी ड्रायफ्रूट लाडूसाठीच वापरते. लाडूसाठी कोणती खजूर वापरावी हे खूप महत्त्वाचं आहे.
काही पॅकेटमध्ये खजूर असते ना, तर बीवाली खजूर जर घेतली ना आपण तर ती कधी कधी ओलसर निघते आणि तिचे लाडू आहे ना चिकट होतात, दाताला चिटकतात, त्यामुळे ती खजूर लाडूसाठी व्यवस्थित वाटत नाही. मग मी ही वापरते, तर हिचे लाडू आहे ना खरंच खूप छान होतात आणि ही ना बी काढून पॅकिंग केलेली असते, त्यामुळे आपलंही काम सोपं होतं. आता आम्ही इथे डिंकाचे लाडू बनवले आणि पॅकिंग कशी करतो आम्ही लाडूची ती पण थोडीशी व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. आम्ही भरपूर लाडू बनवले आज आणि खूप सारे लाडू पॅकिंग केलेले. लाडू बनवल्यानंतर त्यावरती सुती पातळचा कपडा टाकून ते थंड करतो. थंड झाल्यानंतर त्याला ॲल्युमिनियम फॉईल असतो ना, सिल्वर पेपर, तो लावतो. तो लावणं गरजेचं आहे कारण लाडू आहे ना तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतो. नाही लावला तर मग लाडूचा भुगा होईल, कारण कुरिअर सेंटरमध्ये कधी कधी लाडूचे बॉक्स ना आदळ आपटले जातात. त्यामुळे घरी आल्यानंतर तुम्ही सिल्वर फॉईल काढून टाकला तरी पण चालेल. आता मी रात्रीचा स्वयंपाक बनवते. गवारची शेंग तोडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली. कढईमध्ये तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण टाकला बारीक करून आणि त्यामध्ये शेंग धुवून टाकली. पाच मिनटं शेंग छान परतून घ्यायची तेलात आणि त्यानंतर यामध्ये ना शेंगदाणा आणि हिरवी मिरचीचं वाटण टाकलं. मला आहे ना अशा प्रकारची पातळ गवारची भाजी खूप आवडते. मिस्टरांना काळ्या मसाल्यातल्या आवडतात सुक्या, पण मी ना आज अशीच बनवली. मस्त बाजरीची भाकरी चुरून तर खूप भारी लागते आणि भातासोबत पण मस्त लागते ही भाजी. सर्वात शेवटी चवीनुसार आहे ना मीठ टाकलं आणि पाच सात मिनटं भाजीला शिजू दिलं. त्यानंतर मग मी पुढे हॉलमध्ये येऊन बसली. जरा वेळ टी व्ही बघत होती. राहुलचं आणि राहुलच्या पप्पांचं काम चालूच होतं. दोघे पण आता इथे स्टिकर, चिकट टेप वगैरे ते लावताय, ॲड्रेस वगैरे चिपकवला आहे त्यावरती. आणि हे बघा दहा वाजले तरी पण त्यांचं काम काही संपलेलं नाही आहे. कधी कधी दोन अडीच पण होतात हे सर्व काही पॅकिंग करता करता आम्हाला, कारण बिझनेस म्हटलं ना तर खूप काही असतं आणि त्यामुळेच मग दोन तीन दिवसांपासून जास्त काही मला शूट करता आलं नाही कुठे. मीच लाडू मसाल्यांमध्ये ना अडकलेली होती, तेच बनवत होती. काही पोस्टामध्ये द्यावे लागतात कुरिअर, कारण जे लांबचे असतात ना ते पोस्टामध्येच द्यावे लागतात, म्हणून ते इकडे ठेवलेले आहे. चला भाजी पण झालेली आहे, आता आम्ही जेवण करून घेतो. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.